चुंबकाचा दक्षिण ध्रुव आणि उत्तर ध्रुव एकमेकांना आकर्षित करतात. उत्तर उत्तर आणि दक्षिण दक्षिण ध्रुव एकमेकांना प्रति आकर्षण करतात. चिटकतात का एकमेकांना?
नाही.
दक्षिण उत्तर एकमेकांना चिटकतात, मात्र उत्तर उत्तर आणि एक दक्षिण दक्षिण ध्रुव एकमेकाला चिटकतात का?
नाही.
तुझे चुंबक दाखव. दक्षिण उत्तर चिटकतात, मात्र दक्षिण दक्षिण आणि उत्तर उत्तर चिटकतात का? नाही. मुलींनो, तुमचे दाखवा चुंबक.
कुठलं सर?
दक्षिण दक्षिण ध्रुव चिटकतात का? नाही. उत्तर उत्तर चिटकतात का? नाही. मग चिटकतात कोणते? दक्षिण उत्तर आणि उत्तर दक्षिण. दाखवा तुमच्या हातातले चुंबक, वरती करून दाखवा. हा, जे ध्रुव चिटकलेले आहेत ते कसे आहेत? विरुद्ध ध्रुव आहेत, एकमेकांच्या विरुद्ध ध्रुव आहेत. दाखव चुंबकाचं ते ध्रुव मला. हा बघ, याच्यावर आता इथं एस एस लिहिलेलं आहे. हे एस एस चिटकतात का एकमेकाला? नाही. आता एन एस चिटकव. हा, आता हे चिटकले का? दोन्ही ध्रुव एकमेकांना चिटकलेले आहेत.